जेलमध्ये जाणं ही काही आपल्या राजकारणाची अखेर नाही आहे, हे राज ठाकरे कदाचित यांना जाणवलं असेल. एक पब्लिक पोश्चरिंग ज्याला म्हणतात की लोकांसाठी दाखवण्यासाठी म्हणून की आम्ही एकत्र आलेलो आहोत, हे दाखवण्यासाठी सुद्धा या दोन नेत्यांना हे करणं गरजेचं होतं. उघडपणे मनसेला आपल्यासोबत घेणार याच्याबद्दल काँग्रेसने भूमिका स्पष्ट केली नसली तरी काँग्रेसच्या नेत्यांनी त्या तिथे हजर राहणं हे एक मुळात सिग्निफिकंट आहे असं मला वाटतं. आणि काँग्रेस ला राज ठाकरे यांना आत्ता सोबत घेणं आणि तसं जाहीर करणं हे अडचणीचं ठरू शकतं.
नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाविकास आघाडीमध्ये मनसे येत्या निवडणुकीमध्ये सहभागी होईल की नाही यावर बऱ्याच काळापासून चर्चा सुरू आहे. कारण उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे राज ठाकरे यांना जर महाविकास आघाडीमध्ये जर आणलं गेलं आणि स्थानिक पातळीवर जर त्यांना वेगवेगळ्या पक्षांशी युती करायची असेल किंवा उद्धव ठाकरे यांना मनसेला सोबत घेऊन आणखी काही पक्षांसोबत युती करता येईल का आणि भाजपशी लढा देता येईल का, अशा पद्धतीची रणनीती आणि त्यावर चर्चा सुद्धा महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये आणि राज ठाकरे यांच्या पक्षामध्ये सुरू आहे. नेमकं काय चाललंय हे समजून घ्यावं लागणार आहे आपल्याला, कारण मोर्चा निघाला मतचोरीच्या विरोधामध्ये आणि त्यातही हे सर्व पक्ष एकत्र दिसले, पण निवडणुकीत नेमकं काय होणार हे आपण समजून घेण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के यांच्याशी आपण बातचीत करतोय. खूप स्वागत आहे सुभाष.
नमस्कार.
फार काही लांबण आता लावू नये, विषय कळलेला आहे, काय होऊ शकतं नेमकं?
एक म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे चांगल्यापैकी यांचं जे मनोमिलन आहे ते झालेलं आपल्याला इथं दिसतंय. आणि जवळपास 4 वेळाला दोन्ही भाऊ एकमेकांच्या घरी जाऊन आलेले आहेत.
हो,
त्यानंतर जो मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये सुद्धा, जसं त्याला सत्याचा मोर्चा म्हटलं जातं, हा प्रामुख्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोर्चा होता, पण त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांचा जो पक्ष आहे तो पण यामध्ये सहभागी झाला होता, जेणेकरून या दोन पक्षांमध्ये किती चांगला समन्वय आहे हे याच्यामध्ये दिसून आलं. आणि एक पब्लिक पोश्चरिंग ज्याला म्हणतात की लोकांसाठी दाखवण्यासाठी म्हणून की आम्ही एकत्र आलेलो आहोत, हे दाखवण्यासाठी सुद्धा या दोन नेत्यांना हे करणं गरजेचं होतं आणि त्यामुळे त्यांनी ते केलं. आता जो मनसेचा जो मोर्चा होता त्याच्यामध्ये काँग्रेसचे लोक पण सहभागी झाले होते आणि राष्ट्रवादीचे लोकही सहभागी झाले होते. याच्यामध्ये मुद्दा असा आहे की त्यांनी जरी उघडपणे मनसेला आपल्यासोबत घेणार याच्याबद्दल काँग्रेसने भूमिका स्पष्ट केली नसली तरी काँग्रेसच्या नेत्यांनी त्या तिथे हजर राहणं हे एक मुळात सिग्निफिकंट आहे असं मला वाटतं. आणि पुढील जी वाटचाल आहे त्यासाठी मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हा जो आहे यांचं मनोमिलन सध्या तरी झालेलं आपल्याला इथं दिसतंय आणि त्याचा परिणाम जो आहे तो निवडणुकीवरती नक्कीच होईल.
अगदी. आता मला सांगा की मुळात या व्होट चोरीच्या मुद्द्यावर निवडणूक आयुक्तांना, मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी ज्या ज्या वेळा म्हणून पक्षाचे सगळे प्रमुख नेते एकत्र आले, इव्हन शरद पवार, उद्धव ठाकरे प्रमुख नेते, पण हर्षवर्धन सपकाळ यांनी सातत्यानं दांडी मारली या बैठकांना. त्यानंतर मोर्चासाठी म्हणून जी काही बैठक झाली सत्याचा मोर्चा, त्यातही हर्षवर्धन सपकाळ नव्हते, येणार आहे जाणार आहे अशा प्रकारच्या बातम्या होत्या. आणि नवी दिल्लीमध्ये त्यावेळी हर्षवर्धन सपकाळ गेले होते. राहुल गांधींनी या होटचोरी आणि मतचोरीचा, बोगस मतदानाच्या विरुद्ध आवाज उठवल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षांना आवाज उठवला. राज ठाकरे यांनी आक्रमकपणे यात उडी घ्यावी आणि पुढाकार घ्यावा याचं आपल्याला आश्चर्य वाटलं, कारण त्यांच्या निवडणुकीतले जेव्हा आकडे उमेदवारांचे पुढे आले आणि त्यांनी जेव्हा बैठक घेतली त्या बैठकीतच उमेदवारांनी सातत्यानं याची मागणी केली की यात काहीतरी काळंबेरं आहे, हे तपासायला पाहिजे. आणि तेव्हा राज ठाकरे यांनी फार काही त्यावरती उत्तर दिलं म्हणा किंवा तो मुद्दा घेऊन ते पुढे गेले असं आपल्याला दिसलं नाही. त्याही नंतर बराच काळ लोटून गेला, पण आक्रमकपणे राज ठाकरे पुढे जात आहेत. कालच्या निवडणूक आयुक्तांच्या पत्रकार परिषदेनंतर, नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर सुद्धा राज ठाकरे यांनी संताप व्यक्त केला आणि तीच त्यांच्या पत्रकार परिषदेनंतरची एक मोठी हेडलाईन संध्याकाळी झाली होती. आता मुद्दा असा आहे की हर्षवर्धन सपकाळ हे राज ठाकरे यांना टाळतात, त्याचं नेमकं कारण काय आणि आज बिहारच्या निवडणुका आहेत म्हणून ते टाळतील तर पुढे ते एकत्र येण्याची शक्यता किती वाटते आणि त्याचं कॅल्क्युलेशन कसं राहील या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत?
ते मुख्यतः आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेस ला राज ठाकरे यांना आत्ता सोबत घेणं आणि तसं जाहीर करणं हे अडचणीचं ठरू शकतं बिहार विधानसभा निवडणुकीसाठी. कारण राज ठाकरे यांनी जे याच्यापूर्वी जे आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी बिहारी आणि उत्तर प्रदेशी जे लोक होते त्यांना मारहाण केली होती आणि त्यांना पळवून लावण्याचा प्रयत्न केला होता मुंबईमधून, आणि त्याची प्रतिक्रिया ही बिहार आणि उत्तर प्रदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती उमटली होती. आणि यामुळं राज ठाकरे यांना आत्ता सोबत घेणं, असं जाहीर करणं किंवा त्यांच्या बरोबरीनं बसणं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या काँग्रेस आत्ता करत नाही आहेत, कारण त्यांना त्याचा बिहार निवडणुकीमध्ये त्याचे पडसाद उमटवू शकतात असं त्यांना वाटतंय. दुसरं, भाजपकडून त्याचा मुद्दा उचलला जाऊ शकेल आणि तो त्यांना उत्तर देणं अडचणीचं होऊ शकेल असं त्यांना वाटतंय. आणि त्यामुळं एक स्ट्रॅटेजी म्हणून मनसे ही आपल्यासोबत आहे किंवा मनसे आपल्यासोबत येणार आहे असं काँग्रेस नेते दाखवत नाहीत. मात्र जी काही 3 आठवड्यांपूर्वी सगळे नेते, सर्वपक्षीय नेते ज्या वेळेला मुख्य निवडणूक आयुक्त जे राज्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना भेटले होते आणि त्यानंतर चोक्कलिंगम जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांना भेटले होते. त्याच्यानंतर जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये राज ठाकरे यांच्या सोबत त्यावेळेला बाळासाहेब थोरातही होते आणि बाकी पण इतर नेते होते. त्यामुळं तो जो एक प्लॅटफॉर्म होता त्याच्यामध्ये काँग्रेस सहभागी झाली होती आणि कारण तो वोट चोरीचा आणि तो मुद्दा होता जो काँग्रेसचा मुळातला मुद्दा होता, त्यामुळे तिथे ते सहभागी झाले होते. पण त्यांच्याबरोबर निवडणूक जी ज्याला आपण युती म्हणू किंवा आघाडी म्हणू ते करण्याबाबत आता काही कमिटमेंट जी आहे ती काँग्रेस आता देत नाही, त्याला बिहार इलेक्शनचं कारण आहे. मनोज.
बरोबर आहे. पण काँग्रेससोबत मनसे आल्यानं खरंच काही खूप फायदा होऊ शकेल का? म्हणजे त्यांचे काही, कारण मनसे तसा काही महाराष्ट्रात नाही, काँग्रेस सर्वदूर महाराष्ट्रात पसरलेला पक्ष आहे. पण एकत्र कुठल्या मुद्द्यावर, म्हणजे काळाची गरज आहे आणि भाजपाशी थेट लढा देण्यासाठी म्हणून विरोधी पक्षांसोबत आपले संबंध चांगले असावे आणि त्याचा जर निवडणुकीत फायदा घेता आला तर तो घ्यावा, असं काही कारण असू शकतं?
मुख्यतः UPA 1 ज्यावेळेला निर्माण झालं त्यावेळेला भाजप हा पक्ष खूप मोठ्या प्रमाणावरती पसरलेला होता, केंद्रामध्ये त्यांचं राज्य होतं आणि अशा वेळेला जवळपास 14 ते 16 पक्षांना एकत्र आणून सोनिया गांधींनी ती एक मोठ बांधली होती आणि त्यामुळं UPA 1 हे निर्माण झालं आणि जी 2000 त्यावेळेला 4ची निवडणूक आहे लोकसभेची ती जिंकता आली. त्याच्यापूर्वी 1999ला तोच प्रयोग काँग्रेसनं महाराष्ट्रामध्ये केला होता. शरद पवार ज्यांनी सोनिया गांधीच्या विरोधात आक्रमकपणे भूमिका घेतली त्यांच्याशी आघाडी केली होती काँग्रेसनं. त्यामुळे काँग्रेस हा विरोधी जरी विचारांचा पक्ष असेल तरी त्यांच्याशी आघाडी करतं, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. दुसरीकडे भाजपच्या विरोधामध्ये जर यायचं असेल तर सगळ्या छोट्या पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं राहुल गांधींची भूमिका राहिलेली आहे आणि ती सातत्याने ते मांडतायत. त्यालाही पूरक भूमिका आहे मनसेसोबत येणं. त्यामुळं मनसेचा जो प्रभाव आहे तो मुंबईमध्ये आहे, नाशिकमध्ये आहे आणि MMR रिजनमध्ये आहे. हा जो प्रभाव आहे हा प्रभाव आपल्या सोबतीला घेण्यासाठी, मतविभागणी टाळण्यासाठी ही जी चाल आहे ही काँग्रेस आणि बाकीचे जे इतर पक्ष जे आहेत जे मनसेला सोबत घेऊ इच्छितात ते करतायत
हा म्हणजे एक आक्रमक नेता विरोधी पक्षातला आपल्या सोबत असावा, जेणेकरून उद्या काही केंद्रामध्ये काही मुळात त्यांचे किती निवडून येतात आणि काय येतात यापेक्षा त्यांच्या म्हणण्याची दखल, त्यांच्या वक्तव्याची दखल माध्यमामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून घेतली जाते आणि प्रामुख्यानं घेतली जाते, हे तर आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे असा एक नेता आपल्या सोबत असावा जो किमान केंद्र सरकार, राज्य सरकारच्या विरोधात आक्रमकपणे बोलणारा, मांडणी करणारा असावा भाजपच्या विरोधात. पण राज ठाकरे ज्या पद्धतीनं पुढे जात आहेत त्यात ते भाजपाला दुखावत आहेत, केंद्र सरकारला दुखावत, अमित शहा, नरेंद्र मोदी यांना दुखावत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत ते सोबत दिसले, त्यापूर्वी ते शरद पवार आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत सुद्धा त्यांना ती पूरक त्यांची भूमिका होती. आता त्यांची भूमिका बदलणार नाही येत्या पुढच्या काळात, किंवा बदलली तर तो क्रेडिबिलिटीचा खूप मोठा प्रश्न ठरेल.
मुख्यतः राज ठाकरे हे भाजपच्या बाजूने का गेले याला कारण हा एन्फोर्समेंट डिरेक्टरेटची त्यांची जी चौकशी आहे ती महत्त्वाची आहे आणि त्यांच्या या चौकशीनंतर राज ठाकरे थोडेसे मवाळ झालेले आपण पाहायला मिळालं, कारण याच्यापूर्वी लावरेत तो व्हिडिओ याने त्यांनी एक प्रकारे वातावरण ढवळून काढलं होतं 2019च्या निवडणुकीच्या आसपास. पण त्याच्यानंतर राज ठाकरे यांची इन्क्वायरी सुरू झाली आणि त्यांना जवळपास 2-1 वेळेला त्यांना एन्फोर्समेंट डिरेक्टरेटच्या कार्यालयात जाऊन त्यांना त्यांची इन्क्वायरी झाली होती आणि त्यानंतर राज ठाकरेवरती दबाव आला होता. ज्याप्रमाणे भाजपनं ED आणि CBI, income tax यांना मागे लावून ज्याप्रमाणे पक्षांमध्ये आपल्या अनेक करप्ट नेते घेतले, तशा प्रकारे त्यांनी राज ठाकरे यांना करण्याचा प्रयत्न केला. पण राज ठाकरे यांनी स्वतंत्र अस्तित्व राहणंच स्वीकारलं, पण ते म्हणाले की मी निवडणूक लढवणार नाही. आणि त्यावेळेला तो एक ज्याला आपण गुप्त समझोता म्हणू तशा प्रकारचा काहीतरी भाजपबरोबर झाला. पण त्याच्यानंतर राज ठाकरे यांना जर स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल, कारण त्यांच्या लक्षात आलं की
पण मग ईडीचं काय झालं? अमित शहांसोबत मुलांसोबत जाऊन दोनदा भेटले होते आणि तसे ते थेट आरोप करत नाही मोदींवरती आणि अमित शहा आणि फडणवीसांवरही करत नाही, ते इलेक्शन कमिशनवर करतात.
हा, पण मुद्दा आता असा आहे की त्यांना हा करतही नाहीत. हा, पण दुसरं असं की त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या मुलाला ते निवडून आणू शकत नाही माहीम मतदारसंघामधून, जो एकेकाळी त्यांचा आमदार तिथून निवडून आला होता. अशा वेळेला त्यांना राजकीय भूमिका घेणं हे भाग पडलेलं आहे आणि मुलाच्या भविष्यासाठी का होईना त्यांना ही भूमिका घेणं भाग पडले आणि त्यामुळे भाजपशी दोन हात करणं याला ते तयार झाले आहेत.
पण मग ईडीचं काय झालं?
आता त्याच्यामध्ये भाजप कशा प्रकारे त्यांना अडकवते ईडीच्या प्रयत्न याच्यामध्ये, की आतापर्यंतच्या मधल्या काळामध्ये ईडीच्या ज्या फायली आहेत त्या राज ठाकरे यांनी क्लिअर केल्या, याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही आहे ना. भाजपचे नेते त्याबाबत बोलतायत नाही मनसेचे नेते त्याबाबत बोलतायत, पण राज ठाकरे यांनी काहीतरी कॅल्क्युलेशन करून ही भूमिका घेतली असेल असं मला नक्की वाटतं.
की एक असं असू शकतं की नाही आता आपल्याला काही झालं तरी आपल्याला पुढे जायचं आहे आक्रमकपणे.
किंवा जर एखादा नेत्यावरती अशा प्रकारे आरोप झाले आणि तो जर जेलमध्ये गेला तरी तो बाहेर येऊ शकतो, हे अनिल देशमुख आणि संजय राऊत यांनी दाखवून दिलेलं आहे आणि छगन भुजबळ यांनी पण दाखवून दिलं आहे.
हो.
छगन भुजबळ तर नंतर मंत्री झाले. त्यामुळं या सगळ्या प्रकारामध्ये जेलमध्ये जाणं ही काही आपल्या राजकारणाची अखेर नाही आहे, हे राज ठाकरे कदाचित यांना जाणवलं असेल आणि त्याच्यामुळे ते अशा प्रकारे भाजपच्या विरोधात उभे ठाकलेले आपल्याला पाहायला मिळतात.
आणखी काय नेमकं कारण असेल? म्हणजे ते असं म्हणतायत की आपल्या सभांना खूप सारे मतदार येतात, म्हणजे लोक येतात, पण मतांमध्ये ते परिवर्तित होत नाही. याचं कारण म्हणजे हे EVM आणि बाकी सगळ्या या गोष्टी. हे पहिल्यांदा बोलायला लागले, पूर्वी बोलत नव्हते.
नाही, राज ठाकरे यांना ही भूमिका घेणं ही गरजेचं अशासाठी वाटलं की राज ठाकरे यांनी जे काँग्रेसवरती ते आरोप करायचे, जे उद्धव ठाकरे यांच्या पक्षावरती ते आरोप करायचे, त्याला काहीतरी एक पार्श्वभूमी तर लागेल ना की ते का अचानकपणे भूमिका बदलत आहेत. तर त्यांनी ही भूमिका घेतली. त्याच्यामध्ये ही भूमिका नवीन नाही आहे, बाळासाहेब ठाकरे यांनी हीच भूमिका घेतली होती की ते म्हणायचे माझ्या सभांना गर्दी तर लाखांची होते पण मतदान मात्र मिळत नाही. त्यामुळे आपल्या काकांचं जे विधान आहे तेच राज ठाकरे यांनी उचललेलं आहे आणि एक पार्श्वभूमी त्यांनी तयार केली की ते का बाजू बदलत आहेत किंवा का दुसऱ्या बाजूला ते येत आहेत.
खूप धन्यवाद सुभाष, वेळ दिलास नवराष्ट्रासाठी. हे चॅनल तुम्ही अवश्य सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम आणि फेसबुक हे दोन्ही अकाउंट फॉलो करा आणि या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर त्या निश्चितपणे नोंदवा, म्हणजे त्याची दखल आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये घेता येईल.
धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.